नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या 11 वाजले त्या. आज जरा ब्लॉग चालू करायला उशीरच झाला आहे आणि आत्ताशी माझी आंघोळ जेवण सगळं झाले, उशीर झाला आज. आज सकाळ सकाळ जरा घराच्या कडे स्वच्छता केली. शेडमध्ये पण भरपूर शेळ्यांचा कचरा झालता, सगळे साफसफाई केली आज उठल्यापासून. अगदी स्वच्छ केले सगळं शेड. आणि मोठा मोठा कचरा होता ते इथंच आतमध्येच पेटवून दिला आहे. मच्छर ते पण होत नाही ते जास्त, त्यामुळं मग बाकीचं सगळं उचलून टाकले. आणि इथं पण भरपूर गवत आलतं, ते सगळं गवत काढले. सकाळी गुरांची झाडलोट केल्यापासून मुलांना आवरून लावलं तेव्हापासून सगळं स्वच्छ केले. मी एकटीनंच नाही केलं, भाऊजींनी आणि मी आम्ही दोघांनी केले. 10 वाजता झालं सगळं आणि आता 11 वाजले ते आता जेवण ते झाले सगळं. शेळ्या पण आत्यानं सकाळ सकाळ चारून आणून बांधले त्या शेडमध्ये. आता परत दुपारनं सोडायच्या. चला आता पाण्याची लाईट आलेली आहे, आता पाणी भरून घेते प्यायचं आणि कपडे धुवायचे ते अजून. पहिल्यांदा पाणी भरून घेते आणि पाणी भरून मग कपडे धुवून घेते. कपडे सगळे धुवून झाले ते. तिकडे एक वलन भरली आणि इकडे एक वलन. जरा जास्तीचे कपडे काढले होते आज धुवायला. घरी आहे तोपर्यंत म्हणलं धुवून टाकावी. आता इकडं गुरं बांधलेली ती खाली चरायला मकाच्या रानामध्ये. मामा गावात गेले तर त्यामुळे आता गुरं पाणी धावून बांधते परत अजून रानातच खाली आणून. त्या रानात बांधलेली ती गुरं, बांधलेल्या जागेचं सगळं खाल्ले गुरांनी. चला आता एक एक करून घेऊन जाते पाणी पाजायला. म्हशीला नेते पहिल्यांदा. घरचं सगळं काम झाले आणि आता इथं फरशी सगळी स्वच्छ पुसून घेतली आणि गावाचं दळण घेतले करायला. आज गुरुवार आहे. आता मामा आज बाजारला गेलती नाही का? मग कुठून आणले? गेलतो का नाही? मामा नाही म्हणते ते काय, मामाला द्यायलाच नका त्यातल्या भाज्या खायला. मग आता आणलेले काय
दुकानापासून मी आणला बाजार.
आणलंय का? बर, काय काय आणले?
थांब दावते.
बर.
आता तुम्ही म्हणल्यावर होय म्हणावं लागलं ना.
म्हणजे लेकाने पिशवी आणून दिली आणि तुम्ही घेऊन आला काय?
लेकाने पिशवी आणली.
नातू जातील हा.
बाजार संपला आता, आम्ही जात नसतो.
पोरं शाळा भरल्यापासून कालवा करते ते माहितीये का, आल्यापासून भाजीला काय नाही, भाजीला काय नाही म्हणून.
पण आणलं खायला.
ऍपल बाल्यानं सांगितलं असत्यानं.
2 किलो येतं. 2 दिला किलो असतं.
भाजीपाला भरपूर आणलाय बाबा.
बरं आता इथं सोडून दाव.
हा निवडायला घ्यावा आता, दळण केलं की.
ठेवा घरात नेऊन बाजार भरून. ह्यात बटाटी, टमाटी.
टमाटी हां.
दुपारच्या 3 वाजले त्या. सकाळपासून घरीच होतो. आता निघालो आहे रानात. माळावरच्या डाळिंबीतल्या ड्रिपा काढायच्या त्या. चला जाऊ आता रानात. माळावर आलो आहे आता आणि आता सुरुवात करायची ड्रिपा काढायला. पण ड्रिपा काढायच्या आधी डाळिंबीच्या बुडामध्ये ड्रिप आहे त्या आधी पहिल्यांदा बुडातनं बाजूला काढावं लागतील वडून आणि नंतर परत मग इकडं कारल्यामध्ये न्यायचे त्या वडत, कारण लगेच हाताळायचे त्या परत, त्यामुळं वडत न्यायचे त्या. 4:30 वाजले त्या आणि डाळिंबीच्या एका तुकड्याची ड्रीप सगळी काढून झाली. इकडं अशी वडली सगळी कारल्यामध्ये. आता खालच्या तुकड्याची ड्रीप काढायची. त्याच्या आधी आता पाणी पिऊन घेऊ. जारमध्ये पाणी भरले, पाणी पिऊनच मग परत खालच्या तुकड्यात जाऊ. 5:45 वाजले त्या. दिवस हळूहळू मावळायला लागलाय आणि खालच्या तुकड्यातली पण ड्रीप काढून झाली सगळी. ह्या तुकड्यातली ड्रीप सगळी अशी गोळा करून ठेवली. चला घरी जाऊ आता. संध्याकाळच्या 6:45 वाजले त्या आणि आता स्वयंपाक करायला लागले. आज चिवळाची भाजी बनवली, म्हणजे चालू आहे शिजायला, अजून शिजले नाही. आणि इथं चपात्या करायसाठी कणिक मळून घेतली, चपात्या करून घेते आता. स्वयंपाक करून झाला आणि आमच्या सगळ्यांची जेवणं पण झाले. ती जेवणं करून भांडे घासून ठेवले ती. आता सकाळ पोरांच्या डब्याला करायची मेथीची भाजी. आता भाजी निवडून घेते. भाजी निवडत निवडत आता शेंगदाणे टाकले तर भाजायला. सकाळच्या भाजीची तयारी चालू आहे आता.
The next day.
नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळचे 6:30 वाजले त्या. दिवस काय अजून उगवला नाही. आता माझा आवरून मी किचनमध्ये आली. स्वयंपाकाला सुरुवात करायची आता. पहिल्यांदा किचन कटा सगळा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि मुलांच्या डब्यासाठी आज करायची मेथीची भाजी. रात्रीच निवडून घेतली होती मेथीची भाजी. आता स्वच्छ धुवून घेते आणि मग करते भाजी. कढईत तेल ठेवले भाजीसाठी गरम व्हायला. त्याच्यामध्ये आता जिरे टाकते, लसूण, भाजी टाकून घेतली सगळी आणि आता थोडीशी मुगाची डाळ घातली ते भिजत, ती पण टाकते आता. थोडीशी हलवून झाकून ठेवली भाजी. भाजीमध्ये काही लगेच मीठ टाकायचं नाही, भाजी पूर्ण शिजल्यावर टाकायचं मीठ. तोपर्यंत आता आमच्यासाठी पण भाजी करून घेते. ढोबळी मिरची करणार आहे, चिरून घेते आणि ही पण भाजी करून घेते. आणि इथं आता मेथीची भाजी करून झाली. थोडंसं मोठं मोठं टाकलं शेंगदाण्याचं कूट. दूध टाकायला ठेवले. मिरची पण झाली सगळे चिरून. चला आता करून घेते भाजी ह्याची पण. आता ह्या पण भाजीला फोडणी दिली, आता झाकून ठेवते शिजायला आणि कणिक मळून घेते आता. मस्त अशी काळ्या तिखटाची ढोबळी मिरचीची भाजी पण तयार झाली. कणिक मळून घेतली, मुलांचा डबा भरून दिले तर आता राहिलेल्या चपात्या करून घेते. भांडे भरून आणले ते बाहेर घासायला. घरं पण सगळे पुसून स्वच्छ करून घेतले ती. चला आता भांडे घासून घेते. घरातलं सगळं काम झाले, आता रानात निघाले. इथलं घराजवळचं हे मोठं मोठं गिनीगोल आहे, हे बेण्यासाठी ठेवलं होतं. आता सगळं तोडून घ्यायचं आहे आणि त्याचं बेणं खांडून घ्यायचं आहे आणि हे सगळंच तुकडं आपल्याला गिनीगोल लावायचं आहे गुरांना. लांबनं वैरण आणत बसण्यापेक्षा आपलं घेतले तर जवळच्या जवळ वैरण होती. आता हे सगळं गिनीगोल तोडून घ्यायचं आणि रान नीट करून लावायचं गिनीगोल. चला आता तोडून घेऊ बेणं खांडून. दुपारच्या 3:30 वाजले त्या आणि गिनीगोल सगळं तोडून झाले. मोठ्याच्या मोठे ढिगारे केले ते.
त्याचं परत डोळं बघून खांडायचं बेणं. त्याच्या आधी आता पहिल्यांदा आपल्याला हे कंस भरून घ्यायचे ती. चला आता घरी जाऊन पिशव्या घेऊन येऊ आणि कंस भरून घेऊ. जेवणं केली आणि जेवण करून आता आलो कंस भरायला. शाळ्या पण आल्या त्या चारायला आता खाली. चला आता घेऊ कंस भरून. 6 वाजले त्या आणि बऱ्यापैकी सगळे कंस भरून होत आले ती. दोन अर्ध्या अर्ध्या वेळे राहिले ते भरायच्या. आणि आता शाळा सगळ्या घराकडे निघाल्या त्या. गोरं खांदी बांधली होती. मामा गोरं घेऊन घरी गेलं की मामाच्या मागं मागं सगळ्या शाळा पण निघाल्या त्या. 7 वाजले त्या आणि रानात आम्ही आता घरी आलोय. उशीर झाला भरपूर कंस भरायला. सगळे कंस भरून चालू आहे मग घरी. आणि आता आले आले आता हातपाय धुवून देवाला देवाबत्ती केली. आता स्वयंपाक करायला लागलोय. चपात्या करायला चालू आहे ते. आणि इकडे मी आज बऱ्याच दिवसामधनं बटाट्याची भाजी केली. सकाळी मोकळी भाजी केली ती, त्यामुळं आता पातळ भाजी केली. भाजी आत्ताच फोडणीला टाकली, आता झाकून ठेवते आणि शिजल्यावर परत मग शेंगदाण्याचं कूट टाकते.